नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, निवड झालेले उमेदवार नियुक्तीच्या प्रतीक्षेत, नियुक्ती केव्हा मिळणार, सर्व डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये अपडेट आलेला आहे. तलाठी भरती परीक्षेतील पात्र उमेदवारांना कधी मिळणार नियुक्ती, उमेदवार नियुक्तीच्या प्रतीक्षेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, जलसंपदा विभागाचा निकाल अजूनपर्यंत जाहीर झालेला नाही. त्यांनी 2-2.5 महिन्यापूर्वी एक प्रसिद्ध पत्रक जाहीर केलेलं होतं. तेव्हापासून वेबसाईटवर त्यांनी कुठलंही अपडेट दिलेलं नाही. आणि अन्न व नागरी पुरवठा विभागाने एक प्रसिद्ध पत्रक जाहीर केलेलं आहे की तुमचा निकाल 4 जून नंतर जाहीर केला जाईल. तलाठी भरतीमध्ये बघा, निवड झालेले उमेदवार नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहेत. जिल्ह्यात वर्षभरापूर्वी 156 तलाठी पदांची भरती झाली होती. यासाठी सुमारे सातारा जिल्ह्याबाबत त्यांनी हे अपडेट दिलेलं आहे. बघा, यासाठी सुमारे 25,000हून अधिक जणांनी परीक्षा दिल्यानंतर 155 जणांची अंतिम यादी जमाबंदी आयुक्तांकडून प्रसिद्ध झाली आहे. परंतु अद्यापही उत्तीर्ण उमेदवारांना नियुक्ती मिळाली नाही. त्यामुळे परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवार नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहेत. जिल्ह्यात 156 पदांची भरती प्रक्रिया ऑगस्ट सप्टेंबर 2023मध्ये पार पडली. परीक्षेसाठी तब्बल 30,436 अर्ज प्राप्त झाले, तर 25,000हून अधिक जणांनी परीक्षा दिली होती. जिल्ह्यातील 7 परीक्षा केंद्रावर 3 सत्रात ही परीक्षा झाली. तलाठी भरतीची परीक्षा प्रथमच TCS मार्फत ऑनलाईन पद्धतीने झाली. यानंतर परीक्षार्थींचे लक्ष निकालाकडे लागले होते, परंतु निकालाबाबत आरोप होऊ लागल्यामुळे उमेदवारांना मोठा धक्का बसला होता. अखेर या परीक्षेनंतर तब्बल 6 महिन्यांनी परीक्षेचे नॉर्मलायझेशन गुण 6 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध झाले. अंतिम निवड यादी प्रसिद्ध झाली. यानंतर मार्च महिन्यात पुन्हा सुधारित यादी प्रसिद्ध करण्यात आली. सातारा जिल्ह्यातील 155 जणांची यादी जमाबंदी आयुक्तांकडून देण्यात आली आहे.
या उमेदवारांच्या आरक्षणानुसार कागदपत्रांची पडताळणी ज्या त्या शासकीय कार्यालयांकडे सुरू आहे. ज्या उमेदवारांच्या पडताळणीची गरज नाही त्या 38 जणांना नियुक्तीपत्रे देण्यात आलेली आहेत. मात्र याच दरम्यान लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्याने ही प्रक्रिया जैसे थे या अवस्थेत आहे. नियुक्तीबाबत राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी राज्य सरकारकडे विचारणा केली आहे. तलाठी भरतीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांच्या नियुक्तीबाबत हे अपडेट आलेलं आहे. नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.